प्युअर इक्कत मध्ये प्युअर मलमल फॅब्रिक स्कर्ट प्लाझो.
स्कर्ट.
हे पूर्ण
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Ratna Creation या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील समर स्पेशल कलेक्शन कॉटनचे Kurtaset आणि Co ord Set बघणार आहोत.
वेगळं काही आहे मॅडम.
हां, प्युअर इकत.
प्युअर इक्कत मध्ये आहे. प्युअर इक्कत मध्ये वी नेकला हँडवर्क आहे पूर्ण.
हां हां,
समोर ॲप्लिक दिलेला आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे आणि प्लस याला हँडलूमचा पॅन्ट, हँडलूमचा प्लाझो येईल पूर्ण हँडलूम फॅब्रिकमध्ये.
प्लाझो होईल पूर्ण.
आणि दुपट्टा एकदम असा सुंदर शोभेल असा दुपट्टा आहे मॅडम याला. समर स्पेशल आहे.
समर स्पेशल
याचा हा दुपट्टा येईल पूर्ण दोन मीटरचा लॉंग दुपट्टा आहे. याच्यात कलर्स पण अवेलेबल आहे, दोन ते तीन कलर्स अवेलेबल आहे. याच्यात साईज पण आहे M to double X L.
M to double X. आणि ह्याची प्राइस काय?
चौदाशे, साडे चौदाशे असे वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये भरपूर व्हरायटी कॉटनमध्ये पण.
चौदाशे पासून स्टार्ट होतात आपल्याकडे.
चौदाशे पासून स्टार्ट.
आणि याचा बॉटमला दोन्ही बाजूला इलास्टिकच आहेत का?
हो, दोन्ही बाजूला इलेस्टिक्स आहे
हां,
आणि प्लस बॉटमला अस्तर पण दिलेला आहे.
बॉटमला अस्तर पण आहे.
अस्तर आहे आणि प्लाझो आहे सगळ्यात मेन. आता कम्फर्टेबल समरमध्ये कम्फर्टेबल प्लाझोचा खूप ट्रेंड आहे.
कम्फर्टेबल उन्हाळ्याचं.
प्युअर मलमल फॅब्रिक येईल.
प्युअर मलमल.
व्ही नेक मध्ये सॉफ्ट व्ही नेक दिलेला आहे, राऊंड व्ही नेक.
हां,
त्याला असं मिरर वर्क वगैरे पण आहे. याला पण मलमलचा दुपट्टा दोन मीटरचा येईल पूर्ण दुपट्टा दोन मीटरचा आणि प्युअर जयपुरी कॉटन मध्ये पॅन्ट येईल प्लस
पॅन्ट स्ट्रेट पॅन्ट आहे ना?
स्ट्रेट पॅन्ट आहे. Yes ma'am. आता हे नवीन गामठी प्रिंट सध्या नवीन आहे अजून मॅडम.
हां,
हे पूर्ण जयपूरच्या फॅब्रिकमध्ये बनत आहे. ए लाईन मध्ये टॉप आहे. हे पूर्ण कलमकारी सांगानेरी प्रिंट सगळे सगळ्यांचं मिक्स करून असं पीस तयार होतो हा. याला स्लीव्हजला सुद्धा ब्लॉक प्रिंट दिलेली आहे आणि बॉटमला
बॉटमला पण प्रिंट आहे,
येस. याच्या खाली येईल मॅम प्लाझो, एकदम सुंदर हा प्लेन प्लाझो येईल आणि याचा दुपट्टा खूप सुंदर आहे.
प्लेन आहे. हां हां,
Two tone shade, two tone मध्ये आहे. पूर्ण जयपुरी ब्लॉक प्रिंटचा दुपट्टा येईल मॅडम याला, एकदम सुंदर असा.
छान आहे दुपट्टा याचा.
आणि ह्याचा बॉटम पॅन्ट स्टाईल आहे का? वरती प्लाझो आहे का?
नाही, प्लाझो आहे मॅडम याला.
नाही, वरती इलास्टिक नाही आहे ना त्याला?
नाही, याला बॅकला इलेस्टिक आहे, फ्रंटला पट्टी आहे.
बॅकला इलास्टिक आहे. अच्छा.
पीस पण आहेत, असंख्य व्हरायटी आहेत.
हां
मी व्हिडिओमध्ये इतके दाखवू नाही शकत. तुम्ही व्हिजिट Ratna Creation ला व्हिजिट करा आणि सगळी व्हरायटी हे करू शकता एक्सप्लोअर.
हां शॉपमध्ये आल्यानंतर अजून जास्त बघू शकतात ते.
येस, स्लीवलेस मध्ये याला टॉप आहे
स्लीवलेसमध्ये. हां,
आणि हे प्युअर फ्लेक्स कॉटन आहे मॅडम.
Flex cotton
yes, याला प्लाझो येईल मॅम, फ्लेअरी प्लाझो येईल, skirt palazzo.
skirt palazzo. Okay.